The Daily Update News. Yavatmal क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीस उद्घाटन सोहळा. यवतमाळ येथील ग्लोरियस आणि इक्रा शाळामध्ये क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीसचा उद्घाटन सोहळा शुक्रवार सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय शेख खलील अहमद होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून खासदार संजय देशमुख, आमदार बाळासाहेब मांगुळकर आणि संतोष बोरले उपस्थित होते. कार्यक्रमाला दोन्ही शाळातील सुमारे दोन हजार विद्यार्थी आणि त्यांचे पालक या गर्दीनं विशेष आकर्षण निर्माण केले. कार्यक्रमाची सुरुवात कुराण पठण व नाते नब्बी स अ व न झाली. त्यानंतर पाहुण्यांच्या हस्ते क्रीडाध्वज फडकवण्यात आला, कबूतर उडवण्यात आले आणि क्रीडा मशाल अग्नी प्रज्वलित करण्यात आली. दोन्ही शाळांच्या विद्यार्थ्यांनी क्रीडाविषयक नाटिका सादर करून कार्यक्रमात रंगत आणली. उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते शाळेच्या माजी विद्यार्थ्यांना, जे उच्च शिक्षण घेत आहेत, सन्मान चिन्ह प्रदान करण्यात आले. ग्लोरियस शाळेचा माजी विद्यार्थी हाफिज शावेज अहमद याला कुराण हाफिज बनल्याबद्दल खासदार संजय देशमुख यांच्या हस्ते विशेष सन्मान देण्यात आला. सर्व मान्यवर पाहुण्यांनी आपले भाषण देऊन विद्यार्थ्यांना आगामी क्रीडा स्पर्धासाठी प्रोत्साहन दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नववीच्या मुलींनी अतिशय सुंदररित्या केले. कार्यक्रमाची सांगता शेख अध्यक्ष खलील अहमद सर यांच्या परवानगीनं झाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.